लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं आवाहन हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या सहाय्यक मतदान अधिकारी मौसमी चौगुले यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासन विविध उपक्रम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून इचलकरंजी इथं झालेल्या मतदार जागृती कार्यशाळेत त्या बोलत होत्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जागृती व्हावी, प्रलोभनाशिवाय मतदारांनी मतदान करावं यासाठी मतदारसंघात विभागनिहाय जनजागृती केली जाणार आहे. त्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील दोनशे चोपन्न मतदान केंद्रस्तरीय अधिकारी कर्मचाऱ्यांची इचलकरंजीत कार्यशाळा घेण्यात आली. कमी मतदान टक्केवारी असलेल्या मतदानात वाढ करणं, शहरी नागरिकांचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं हाती घेतलेल्या उपक्रमांची माहिती दिली. तसंच नाविन्यपूर्ण उपक्रमांबाबत कार्यशाळेत विचारमंथन करण्यात आलं. मतदार जागृतीसाठी सादरीकरणाद्वारे माहिती देण्यात आली. सहाय्यक निवडणूक अधिकारी चौगुले यांनी मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी विविध समूह तयार केले आहेत. या समूहांनी भागाभागात जाऊन मतदार जागृतीसाठी काटेकोर नियोजन करावं. त्यासाठी सामाजिक संस्थांच्या मदतीनं मतदारसंघात जनजागृतीचे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आयोजित करण्यासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. शिक्षक, मुख्याध्यापकांनी आपापल्या शाळांमधील इयत्ता पाचवी ते नववीतील विद्यार्थ्यांना पत्रलेखनातून आपापल्या पालकांची जागृती करण्याच्या सूचनाही दिल्या. या कार्यशाळेला अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी एस एन जाधव, मतदान जागृती विभागाच्या नोडल अधिकारी आरती खोत, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, पर्यवेक्षक राजेंद्र घोडके, मुख्याध्यापक शंकर पोवार, राहुल राजापुरे आणि अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स यांच्यासह आठशेहून अधिक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.